नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पिंपरी चिंचवड, दि. पाच जून दोन हजार पंचवीस. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रस्तावित विकास आराखड्यातील ring road, H C M T R आणि इतर रस्त्यांची आरक्षणे रद्द करण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळ आक्रमक झाली आहे. या आरक्षणामुळे Thergaon, Walhekarwadi, ChinchwadeNagar, BijliNagar यांसारख्या भागांतील हजारो कुटुंबे बेघर होण्याच्या धोक्यात आहेत. नागरिकांनी थेट महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे तीव्र विरोध दर्शवला असून मागण्या मान्य न झाल्यास मोठे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. प्रमुख मागण्या आणि गंभीर परिणाम. आंदोलकांनी प्रामुख्याने दोन मागण्या केल्या आहेत. एक.
Thergaon, मी गौतम दाभाडे, Thergaon Thergaon येथील रिंग रोडच्या बाबतीमध्ये आम्ही इथं हरकत घेण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आलेलो आहे. तर हे रिंग रोड जे थेरगाव आमच्या अ, प्रभागामधून जातोय, तो कॅन्सल व्हावा यासाठी आम्ही अ, सगळेजण मिळून अ, हरकत घेत आहोत.
कालबाह्य झालेला रिंग रोड, तीस metre H C M T R आणि इतर प्रस्तावित बारा, पंधरा, चोवीस मीटरचे रस्ते व आरक्षणे रद्द करावीत. दोन.
नमस्कार, मी राजश्री शिरवळकर, घर बचाव संघटनेतर्फे अं, हा लढा यापूर्वी सात वर्ष झाले. सात वर्षापूर्वीही आम्हाला प्रशासनाने अशाच पद्धतीनं पळवापळव केलेली आहे आमची. हा लढा आम्ही दिला. ह्या सगळ्या हरकती जे आहेत ते आपण दिलेल्या आहे, यापूर्वी जमा केलेल्या आहे. प्रशासनाने हे भूत आमच्या डोक्यावर बसवलंय आणि सामान्य जनतेला अक्षरशः म्हणजे जे पोटा पाण्यासाठी पळतात त्यांनी आज आपलं काम थांबवून इथं येऊन हरकती आणि अ, सूचना, पुन्हा हे फॉर्म भरण्याचं पुन्हा पालिकेने आम्हाला या प्रकारे आमची अ, धावपळ सुरू केलेली आहे. याची त्यांनी दखल घेतली पाहिजे. आणि प- पहिली गोष्ट, हा जो रिंग रोड कॅन्सल झालेला आहे, रद्द झालेला आहे, तर तरी सुद्धा पुन्हा आता या दोन दोन हजार पंचवीस साली हा पुन्हा नवीन अ, आराखडा जो त्यांनी टाकलेला आहे, तो आराखडा टाकताना इथले संबंधित जे काही अ, आपले नेते मंडळी आहेत, आमदार साहेब असतील, खासदार असतील किंवा मोठे मोठे अधिकारी असतील, जे ह्याच्यामध्ये भाग घेऊन निर्णयासाठी जे बसलेली होती मिटिंग, त्यांनी त्यांच्या त्यांच्या जनतेचा विचार करून हे इथपर्यंत येऊनच नव्हतं द्यायला पाहिजे होतं.
दाट लोकवस्तीच्या भागांतील रहिवासी घरांना त्वरित प्रॉपर्टी कार्ड, मालकी हक्क प्रमाणपत्र देण्यात यावे. नागरिकांनुसार पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या P C N T D A मागील पन्नास वर्षांतील नियोजनाच्या अभावामुळे जमिनींवर दाट वस्ती झाली आहे. प्राधिकरणाने वेळेत भूसंपादन न केल्यामुळे एम आर टी पी कायद्याच्या कलम एकशे सत्तावीस नुसार त्यांचा मालकी हक्क राहिलेला नाही, असा नागरिकांचा दावा आहे.
तसेच दोन हजार चौदाच्या नवीन भूमिसंपादन कायद्यानुसारही जमिनीची मालकी शेतकऱ्यांची आणि त्यांच्याकडून खरेदी केलेल्या रहिवाशांची असल्याचे ते सांगतात.
प्रॉपर्टी कार्ड मिळणार नाही तोपर्यंत या राजकारणी लोकांचा पिछाही सुटला जाणार नाही. कारण का आज आमची टांगती तलवार आज एक वर्षापासून नाही, कित्येक वर्षांपासून लढतोय. मग आमच्या पुढच्या पिढीने हेच करत राहायचं का? आता ना आम्हाला जे लढायचंय ते शेवटपर्यंत, आज जे होईल, आज तर एक मरू तरी नाहीतरी जगू तरी, हेच करणार. आणि इथून पुढे आम्ही आमचं प्रॉपर्टी कार्ड घेतलं नाही तोपर्यंत या प्रशासनाचा पिछा सोडणार नाही.
प्रशासकीय भूमिकेवर प्रश्नचिन्ह आणि आंदोलनाचा इशारा. या प्रस्तावित आराखड्यामुळे तीस ते चाळीस हजार कुटुंबांवर बेघर होण्याची टांगती तलवार असताना प्रशासनाने सद्यस्थिती विचारात न घेतल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
नमस्कार, मी शिवाजी बिद्दार, चिंचवडे नगरमध्ये राहतो. हा कालबाह्य झालेला रिंग रोड किंवा इतर आरक्षणे एकोणीसशे शहाऐंशी पासून कालबाह्य झाली होती, पण दर वीस वर्षांनी पंचवीस वर्षांनी यांनी नवीन प्रारूप आराखडा तयार करतात आणि परत तेच भूत जनतेच्या मानगुटावर बसवतात. दोन हजार सतरा पासून आजपर्यंत आम्ही वेगवेगळे मंत्री, खासदार, आमदार यांचे दरवाजे झिजवले, त्यांच्या घरी जाऊन आम्ही उपोषण केले, पण त्याचा काही फायदा झाला नाही. आता असं वाटत होतं की दोन हजार सतरा नंतर आता आम्ही यातून आम्हाला मुक्ती मिळेल, पण परत त्यांनी तोच आराखडा परत प्रारूप विभागामध्ये आणून आमच्यावर तो लादण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही यापुढे असं काही होऊ देणार नाही. आम्ही आमच्या जीवाची पर्वा केली तरी हरकत नाही. लोकांनी गोरगरिबांनी गावागाव येऊन तेव्हा आपली शेत जमिनी विकून इथं अर्धा गुंठा गुंठ्यामध्ये घरं बांधलेले आहेत. शासनाला काय पाहिजे आम्हाला नेमकं कळत नाही. विकास हा माणसासाठी असतो का माणसं विकासासाठी असतात? तुम्ही विकास करत असताना लोकांच्या गरजेचा, लोकांच्या घरांचा विचार करून करायला पाहिजे. तुम्ही रोड कोणासाठी बनवताय? ज्या एरियामध्ये माणसंच नाही तर त्या रोडचा फायदा काय? म्हणून आम्ही सर्व आता ही आरपारची लढाई लढणार आहोत. यापुढे आमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर हे प्रशासन आणि राज्य शासन, केंद्र शासन जबाबदार असेल.
स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळीचे समन्वयक धनाजी येळकर पाटील यांनी म्हटले आहे की
नमस्कार, मी धनाजी येळकर पाटील, स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळीचा समन्वयक. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने नवीन प्रस्तावित प्रारूप विकास आराखडा जाहीर केला आहे आणि त्या विकास आराखड्यामध्ये रहाटणी, Thergaon, Walhekarwadi, BijliNagar, ChinchwadeNagar या भागातील बऱ्याच दाट अशा लोकवस्तीतून हा प्रस्तावित रिंग रोड सह इतर चोवीस मीटर, तीस मीटर, अठरा पंधरा मीटर, बारा मीटर अशी वेगवेगळी रस्त्याची आरक्षण, त्याच पद्धतीने इतर सुद्धा आरक्षण आहेत, ज्या ज्या ठिकाणी एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात रहिवासी नागरिक राहत असताना त्या लोकांचा कुठल्याही पद्धतीने विचार केला गेला नाही. म्हणजे विकासाच्या नावाखाली ह्या सर्वसामान्य लोकांच्या घरावरती बुलडोजर चालवण्याचा या महापालिकेने जो कुटील डाव रचलाय तो कुटील डाव रचण्या रचलेला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये हे सर्व नागरिक आज त्या सर्व नवीन जे प्रारूप विकास आराखडा आहे त्याला हरकती घेण्यासाठी आज इथं आम्ही जमलेलो आहोत. महापालिका प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांनी या संबंधित सर्व बाधित घरांचा ज्या जिथे हजारो घरं ज्या ज्या पद्धतीने जवळपास दहा हजारापेक्षा अधिक घरं ह्या पट्ट्यामध्ये बाधित होणार आहेत आणि हे ज्यांच्यावरती हातोडा पडणार आहे आणि त्याच्या अंतर्गत जवळपास चाळीस हजारावरून अधिक कुटुंब आणि नागरिक बेघर होणार आहेत. त्याच्यामुळं येथील पालिका प्रशासनाने असेल, येथील ज्या आमच्या जे नेते आहेत आमचे किंवा आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी या पद्धतीचा सारासार विचार करून या सर्व जनतेला न्याय दिला पाहिजे. हे जे सर्व प्रस्तावित असे जे रिंगरोड आहेत किंवा जे आरक्षण आहेत ते त्वरित त्यांनी रद्द केले पाहिजेत, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि या सरकारच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये बंद केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
की सरकारने पुनर्वसनाची व्यवस्था अगोदर करायला हवी. लोकांना बेघर करणे हे माणुसकीला काळीमा फासणारे आहे. जर ही आरक्षणे जबरदस्तीने विकसित करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतल्यास पिंपरी चिंचवडमध्ये प्रचंड जनक्षोभ उसळेल आणि RastaRoko सारखे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. या निवेदनावर अनेक नागरिक आणि कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. प्रताधिकार दोन हजार पंचवीस max Manthan daily news.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.